नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारला अफगाणिस्तानमधून कांदा आयात हा करायचा होता. मात्र कांदा आयात करण्यापूर्वी देशातील शेतकऱ्यांची स्थिती नेमकी कशी आहे, ही जर कांदा आयात झाली तर या कांदा आयातीचा स्वीकार देशातील कांदा उत्पादक शेतकरी करतील का, प्रामुख्याने महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी करतील का व कांदाची जर आयात केली तर शेतकऱ्यांवर याचा कसा परिणाम होईल, याचीच कुठेतरी मित्रांनो चाचपणी करण्यासाठी सरकारने सुरुवातीला फक्त 200 मेट्रिक टन कांद्याची आयात ही केली. आणि मित्रांनो, महाराष्ट्रभर जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यामध्ये संतापाची लाट ही पसरली. शेतकऱ्यांनी सरकारविरुद्ध मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे आपले जे मत आहे हे मांडले, आपला निषेध हा व्यक्त केला. त्यानंतर मित्रांनो सरकारला कुठेतरी कळले की आपण जर कांद्याची आयात केली तर याचा मोठा फटका हा आपल्याला बसणार आहे. यामुळे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात नाराज होईल. आणि प्रामुख्याने मित्रांनो महाराष्ट्रात येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. जो फटका महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीला बसला त्याच्यापेक्षाही जबर फटका हा विधानसभेच्या निवडणुकीत कांद्याची जर आयात केली तर आपल्याला बसू शकतो. म्हणून कुठेतरी मित्रांनो मागच्या 3 ते 4 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीत एका सभेत होते आणि या सभेत बोलताना त्यांनी सांगितले की कांद्याच्या आयातीबद्दल खोट्या बातम्या ह्या पसरवल्या जात आहेत, सरकार कुठल्याच प्रकारची कांदा आयात ही करणार नाही. मात्र मित्रांनो, आयात जर सरकार करत नव्हते तर जो 200 मेट्रिक टन कांदा आयात झाला हा झाला कसा, हा मित्रांनो मोठा प्रश्न आहे. म्हणून ही जे सरकारने जे चाचपणी करण्याचा मित्रांनो जो प्रयत्न केला हा पूर्णपणे फसला. आणि आता सरकारला कळले की कांद्याची जर आयात केली तर आता हे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हे आता यापुढे मान्य करणार नाही. म्हणून आता मला तर वाटत नाही की अफगाणिस्तानमधून आता येणाऱ्या काळात अधिकाधिक कांदाची आयात ही होणार आहे. म्हणून आता येणाऱ्या 1 ते 2 महिन्यापर्यंत जोपर्यंत भारताचाच नवीन कांदा निघत नाही तोपर्यंत कुठल्याच प्रकारचा नवीन कांदा हा भारतीय बाजारपेठेत हा दाखल होणार नाही. आणि त्यामुळे मित्रांनो जे सध्या कांद्याचे दर चालू आहेत हे टिकून राहतील आणि टिकून तर राहणारच मित्रांनो, पण त्याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची पण येणाऱ्या काळात शक्यता आहे. मात्र फक्त कांदा विकताना आपल्याला आपलं नियोजन करून कांद्याची विक्री करायची आहे, मार्केटची आवक ही संतुलित ठेवायची आहे. हे सर्व जर मित्रांनो नियोजन कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळात जर केले तर कांद्याचे भाव हे खरंच येणाऱ्या काळात 4000चा टप्पा ही पार करू शकतात. मित्रांनो, अफगाणिस्तानच्या कांद्याची आयात होणार या चर्चेने कांद्याचे बाजारभाव सुमारे मित्रांनो 500 रुपयांनी हे पडले.
ते मात्र आता 2-3 दिवस झाले कांद्याच्या बाजारभावात थोडीशी सुधारणा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पुन्हा कांदा बाजारभाव हे 3000चा टप्पा ओलांडताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून येणाऱ्या काळातही कांद्याचे बाजारभाव वाढतील अशीच मित्रांनो सध्या शक्यता आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.